Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांनी दिला राजीनामा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा KALYAN पश्चिम इथे होतीये. मी या शहराचा जिल्हाप्रमुख असतानाही व्यासपीठावर निमंत्रितांमध्ये माझं नाव नाहीये. माझ्या हाताखाली काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना मात्र निमंत्रण दिलंय. मला डावललं असल्यामुळे मी माझ्या पदाचा राजीनामा देत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मी माझा राजीनामा पाठवलाय.
अरविंदजी, तुम्ही पदाचा राजीनामा दिलाय, काय सांगता?
आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा KALYAN पश्चिम इथे होत आहे. मी या शहराचा जिल्हाप्रमुख आहे आणि शहराचा जिल्हाप्रमुख असताना स्टेजवर जे निमंत्रित आहेत त्या निमंत्रितामध्ये माझं नाव नाही आहे, पण माझ्या हाताखाली जे पदाधिकारी कामं करत आहेत, शहरप्रमुख रवी पाटील असून द्या, विश्वनाथ भोईर असून द्या, भारतीय जनता पक्षाचे तर वरुण पाटीलपासून तो शक्ती हे लोक स्टेजवर असणार आहे. आणि जिल्हाप्रमुख जे जिल्हाप्रमुख आनंद दिघे साहेबांनी भूषण त्याचं ठाणे जिल्ह्याचं आहे, स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे जिल्हाप्रमुख होते आणि जिल्हाप्रमुख असताना त्यांनी जिल्हाप्रमुख म्हणून ही मुख्यमंत्रीमधून भरारी मारली आणि अशा जिल्हाप्रमुखाला डावलण्याचं काम या स्टेजवर झालेलं आहे. त्यामुळे मी माझ्या पदाचा मान सन्मान भेटत नाही म्हणून राजीनामा देत आहे.
Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.